गावगुंडांची दिव्यांग तरुणाला बेदम मारहाण, तर मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. चांदवडच्या तळेगाव रोही इथं गावगुंडांनी हैदोस घातलेला आहे. दिव्यांग तरुणाला उचलून नेऊन बंद खोलीत मारहाण केली, त्याचबरोबर बदनामी केली असं कारण सांगत या तरुणाला जब्बर मारहाण करण्यात आली असून मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर चांदवड पोलिसांनी त्याची दखल घेत एका आरोपीला ताब्यात घेऊन मारहाण करणारे सर्व तरुणांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. तर चांदवडमधली ही घटना आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय गावगुंडांनी दिव्यांग तरुणाला बेदम मारहाण केली आहे. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. चांदवडच्या तळेगाव रोही इथं गावगुंडांचा हैदोस तर दिव्यांग तरुणाला उचलून नेऊन बंद खोलीत मारहाण केली आहे. त्याचबरोबर बदनामी करत असल्याचं कारण सांगत या तरुणाला जब्बर मारहाण केली आहे. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. त्याचबरोबर चांदवड पोलिसांनी याची दखल घेतली आहे आणि एका आरोपीला ताब्यात घेतलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संतोष खटाळ. संतोष, या संदर्भातला अधिकचा तपशील.
काल एक सोशल मीडियावर प्रज्ञा एक पोस्ट व्हायरल झाली. एक दिव्यांग मुलाला तळेगाव एका धाब्यावर नेऊन मारहाण करण्यात आली असून याला एकदम बेदम मारहाण करण्यात आली आहे आणि त्याबद्दल चांदवड पोलिसांनी त्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
जी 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 धन्यवाद संतोष तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.